येत्या लोकसभेला महाराष्ट्रातनं तब्बल 45 खासदार निवडून आणण्याचा संकल्प हा महायुतीने सोडलाय आणि त्यासाठीच भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार गट त्यांच्यासोबतच घटक पक्ष यांनी संयुक्तपणे राज्यभर महामेळावे घ्यायला सुरुवात केली आहे. प्रत्येक मतदारसंघातील तिन्ही पक्षांचे पदाधिकारी, आमदार, खासदार यांना एकाच मंचावरती एकत्रित आणत महायुतीतली एकी दाखवण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. या महामेळाव्यांच्या माध्यमातून महायुतीने लोकसभेचं रणशिंगही फुंकलंय. पण या सगळ्यात महायुतीत ठिकठिकाणी नसलेला समन्वय हा उघडपणे समोर आलाय. भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटातील हा नसलेला समन्वयच आगामी काळात शिंदे फडणवीस आणि दादांची डोकेदुखी वाढवणारा ठरलाय. काल झालेल्या या महामेळाव्यांमध्ये बीडमध्ये झालेला राडा, जळगावात गुलाबराव पाटलांचं गाजलेलं वक्तव्य, घटक पक्षांची नाराजी, ते अजित पवार आणि त्यांच्या गटांच्या आमदारांची अनुपस्थिती अशा अनेक नाट्यमय घडामोडी महाराष्ट्रात घडल्या. त्यामुळे महायुतीचा पहिलाच महामेळावा फ्लॉप झाला, वाद सुरू झाले अशा चर्चा व्हायला लागल्या. पण महायुतीच्या पहिल्याच महामेळाव्यात कुठे कुठे नेमकं काय काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. याची सुरुवात करूयात ती बीड पासून. बीडमध्ये जिल्हास्तरावर आगामी लोकसभेसाठी महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. पण या मेळाव्याला आल्यानंतर महायुतीच्या बॅनरवरून खासदार Pritam Munde या नाराज झाल्या. याचं कारण म्हणजे महायुतीच्या बॅनरवरती भाजपचे दिवंगत लोकनेते Gopinath Munde यांचा फोटोच नव्हता. बॅनरवरून प्रीतम मुंडेंसह भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी घोषणाबाजी करून नाराजी व्यक्त केली. बॅनर बदला, फोटो लावा तरच आम्ही कार्यक्रमाला थांबू असा पवित्राच घेतला. त्यानंतर मात्र बॅनरच्या शेजारी मुंडेंचा फोटो लावण्यात आला. या कार्यक्रमात गोपीनाथ मुंडेंचा फोटो वगळल्यानंतर खासदार प्रीतम मुंडेंनी भाजप पक्षाला घरचा आहेरच दिला. कारण त्या म्हणाल्या की मुंडे साहेबांचा फोटो भाजपच्या प्रोटोकॉलमध्ये येत नाही का? बीड जिल्ह्यामध्ये भाजपने स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो वगळून जर कुठले कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला तर ते सहन करणार नाही असा इशाराच प्रीतम मुंडेंनी पक्षाला दिला. तसंच मुंडे साहेबांच्या नावाशिवाय महाराष्ट्रातील कुठलीही मोठी घडामोड घडत नाही, त्या मुंडे साहेबांचा फोटो प्रोटोकॉलमध्ये नाही हे कारण मनाला पटत नाही अशी खंत सुद्धा त्यांनी यावेळी बोलून दाखवली. दरम्यान याच कार्यक्रमात अजित पवार गटाचे बीड विधानसभा प्रमुख योगेश क्षीरसागर यांचा फोटो नसल्यानं सुद्धा मोठा वाद झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी योगेश क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत गोंधळ घातला. एकूणच या संपूर्ण प्रकारामुळे बीडमधल्या महायुतीत नेमकं चाललंय काय असा सवाल उपस्थित होतोय. याशिवाय पुण्याच्या जिल्हास्तरावरील बैठकीला दोन्ही दादांची दांडी हा चर्चेचा विषय ठरला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित पुण्यातल्या महायुतीच्या मेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील या दोघांनीही पाठ फिरवली. दोन्ही दादांमध्ये असलेल्या सुप्त संघर्षामुळे दोघांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवली अशा चर्चा चालू आहेत. खरं तर पुणे लोकसभा आणि बारामती लोकसभा या दोन्ही जागा वाटपाचा तिढा सुद्धा महायुतीला यांच्या अनुपस्थितीमुळे अडचणीत आणणारा ठरू शकतो असं म्हटलं जातंय. महामेळाव्यात नाराजी सत्र आणखी पाहायला मिळालं ते जळगाव जिल्ह्यात.
जळगाव जिल्ह्यातल्या मेळाव्यात भाषण करताना शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांनी 2001 पासून शिवसैनिक म्हणून काम करतोय, इतकी वर्ष शिवसेना आणि भाजप युती होती, पण एकाही शिवसैनिकाने भाजपशी गद्दारी केली नाही. मात्र भाजपचा उमेदवार माझ्या विरोधात उभा राहिला, त्याला पक्षाकडून बक्षीस मिळालं, अशी खंत थेट सगळ्या नेत्यांसमोरच व्यक्त केली. तर मंत्री गुलाबराव पाटलांनी लोकसभेत एकत्र काम करू पण विधानसभेत दगा नको अशा शब्दात अजित पवार गटाच्या नेत्यांना थेट सगळ्यांसमोर खडसावलं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रचंड त्रास सहन केलाय, चुकीचा निकाल लागला असता तर आमचं काय झालं असतं याचा विचार भाजपच्या कार्यकर्त्यांनी करावा अशी भावना पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केली. या मेळाव्यात नगर जिल्ह्यात चर्चा झाली ती अजित पवार गटाच्या आमदारांनी मारलेल्या दांडीची. लोकसभेच्या दृष्टीनं जागा वाटपामध्ये नगर आणि शिर्डीची जागा कोणाला जाणार यावरून सध्या महायुतीत मतभेद आहेत असंच चित्र दिसतंय. अंतर्गत राजकीय डावपेच सुरू असतानाच काल झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात अजित पवारांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीच्या गटाच्या 4 पैकी 3 आमदारांनी दांडी मारली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सध्या भाजपचे खासदार सुजय विखे पाटील आहेत, मात्र दुसरीकडे पारनेरचे आमदार निलेश लंके या दोघांमध्ये या लढतीची पूर्वीपासूनच चर्चा आहे. त्यामुळे कालच्या महायुतीच्या मेळाव्याला आमदार लंके उपस्थित राहणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पण अपेक्षेप्रमाणे आमदार लंके यांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवली. मात्र सोबतच अजित पवार गटाचे अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी सुद्धा या मेळाव्याकडे पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालं. तिन्ही पक्षांचे मुख्य नेते जिल्हा स्तरावरच्या या मेळाव्याला उपस्थित राहावेत असं चित्र असताना नाशिकमध्ये भुजबळांची अनुपस्थिती तर अलिबागला आमदाराची नाराजी हा चर्चेचा विषय ठरला. नाशिकमधल्या महायुतीच्या बैठकीत छगन भुजबळ अनुपस्थित होते, त्यामुळे भुजबळ हे नाराज आहेत अशा चर्चा रंगल्या. यावरती दादा भुसेंना प्रश्न विचारला असता त्यांनी असं सांगितलं की ते कोणत्या तरी नियोजित कार्यक्रमात असतील, त्या निमित्ताने ते बाहेर गेले असतील, त्यामुळे कदाचित ते आले नसतील. मात्र भुजबळांची अनुपस्थिती हा निश्चितच सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरला. तर रायगड जिल्ह्यातला मेळावा हा अलिबागला आयोजित करण्यात आला होता. तेव्हा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख 3 नेत्यांना भाषण करण्याची संधी देण्यात आली. सेनेकडून आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले आणि खासदार श्रीरंग बारणे यांना संधी देण्यात आली. तर भाजपतर्फे माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील यांना संधी देण्यात आली. राष्ट्रवादीतर्फे खासदार सुनील तटकरे, महिला अध्यक्षा उमा मुंडे यांना बोलण्याची संधी मिळाली. व्यासपीठावरच्या सगळ्या आमदार खासदारांना बोलण्याची संधी दिली असताना कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांना मात्र भाषण करण्यात डावलण्यात आलं. त्यामुळे भर मेळाव्यात थोरवे यांनी नाराजी व्यक्त केली. त्यावेळी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न हा भरत गोगावलेंनी केला, मात्र त्यांची नाराजी काही दूर झालीच नाही.
यवतमाळ वाशिमचा मेळावा गाजला तो उमेदवारीच्या संघर्षावरून. यवतमाळ वाशिमची लोकसभा त्यातल्या उमेदवारीवरून सध्या महायुतीत ओढाताण असल्याचं चित्र दिसतंय आणि त्यासाठीच महायुतीचा हा मनोमिलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. आमदार इंद्रनील नाईक यांनी लोकसभेसाठी बंजारा समाजाला प्रतिनिधित्व देण्याची थेटपणे या मेळाव्यात मागणी केली. तर खासदार भावना गवळी यांनी मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत आपला या लोकसभेवरचा दावा हा कायम ठेवला. त्यामुळे महायुतीच्या पहिल्याच मेळाव्यात संजय राठोड विरुद्ध भावना गवळी असा उमेदवारीचा संघर्ष या ठिकाणी दिसून आला. महायुतीच्या मेळाव्यामध्ये आणखी एका नाराजीची जास्त चर्चा झाली ती म्हणजे घटक पक्षांची नाराजी. या मेळाव्याला महायुतीच्या घटक पक्षांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र प्रहारचे आमदार बच्चू कडू हे अमरावतीच्या मेळाव्याला गैरहजर राहिल्यानं सरकारवरती ते नाराज असल्याचं स्पष्ट झालं. तर सांगलीमध्ये रयत क्रांतीचे नेते सदाभाऊ खोत यांनी निवडणुका आल्या म्हणून आम्हाला बोलावलं, आम्ही बँडवाले आहोत का, फक्त वाजवायला बोलावताय का, अशा शब्दात आपली खदखद व्यक्त केली. दुसरीकडे रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना निमंत्रण असतानाही त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि ते स्वतः या मेळाव्याला अनुपस्थित राहिले. तिकडे पालघरच्या मेळाव्यात सुद्धा अगदी पत्रकार परिषदेपासून ते मेळाव्यापर्यंत सगळीकडे बहुजन विकास आघाडी पक्ष हा गैरहजर होता. त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांची भूमिका नेमकं काय आहे यावरती चर्चा चालू आहे. पालघर जिल्ह्यात जरी खासदार हा शिंदेच्या सेनेचा असला तरी तिथं 3 आमदार हे बहुजन विकास आघाडीचे आहेत. बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर यांचे सर्व पक्षांशी चांगले संबंध आहेत. त्यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची भेट घेऊन त्यांचं कौतुक जरी केलं असलं तरी पालघर लोकसभा मतदारसंघाबाबत त्यांनी आपले पत्ते हे खुले केलेले नाहीयेत. त्यामुळे त्यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यासोबतच नाशिकच्या महायुतीच्या बैठकीत सुद्धा मित्रपक्षांची नाराजी समोर आली. मित्रपक्ष फक्त म्हणू नका तर तशी वागणूक द्या, नाहीतर आम्ही मिठासारखे आहोत अशा शब्दात आरपीआय आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रकाश लोंढे यांनी महायुतीला सुनावल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे एकंदरीत समन्वय साधण्यासाठी घेण्यात आलेल्या महायुतीच्या राज्यभरातल्या पहिल्याच महामेळाव्यात नाराजी नाट्य हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले. त्यामुळे या सगळ्यामध्ये महायुतीला या नाराजी नाट्याचा फटका बसणार का अशा चर्चा सध्या चालू झाल्या. तुम्हाला काय वाटतं, या मेळाव्यातला नाराजीचा आगामी लोकसभेला महायुतीला फायदा होईल की तोटा? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.